माझ्या कोकणामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे नोंदी नाहीत साहेब. आमच्याकडे मराठा म्हणूनच आमच्याकडे सर्व ठिकाणी आहे, काही ठिकाणी क्षत्रिय. आमच्याकडे वाद झाले, आमच्याकडे काही नेते जाऊन तिथे सांगायला लागले की हे बघा जरांगे जात बदलायला लागले, आपली जात बदलणार आहे, मराठा शब्द नष्ट होणार आहे, तुम्हाला कुठे मराठा नावाने शब्द दिसणार नाही. अशा प्रकारचे वाद मराठा समाजामध्ये कोकणामध्ये लावले आहेत आणि आज लागले आहेत. आज आमचेच बरेचसे जे संस्था आहेत ते पुढे यायला घाबरतायत ना, आमच्या लोकांना विचारावं लागेल कुणबी म्हणून, पण आपल्याला नाही आहे, पण ते मनोज जाधव म्हणजे इतक्या चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी रिप्रेझेंट केल्या गेल्या आहेत आमच्याच लोकांकडनं, जे कुठल्या ना कुठल्या तरी सत्ताधारी पक्षाच्या किंवा अशा लोकांच्या हातामध्ये आहेत की ज्यांना मराठा समाजाचं कुठे भलं होताना चांगलं दिसत नाही, वाद असला की त्यांना बरं वाटतं, असे काही प्रवृत्तीचे लोक आहेत. त्यांनी जाऊन असं पेरलं की मराठा समाजाची जात बदली जाते. मग त्याच्यावरती आम्हाला तिथे स्पष्टीकरण, त्यामुळे जात कशी बदली होऊ शकते? नाही नाही, तुम्ही कुणबी सर्टिफिकेट घेतलं की जात बदली होते. मला अच्छा, SC ST लोकांनी, बौद्ध धर्मातल्या लोकांनी SC ST घेतली, त्यांचा कुठे जात धर्म बदली झाला नाही. आपले जे दैवज्ञ ब्राह्मण लावतात, सोनार म्हणून त्यांनी सर्टिफिकेट घेतलं, त्यांची कुठे जात बदली झाली नाही. वैश्यवाणी असतात, त्यांनी वैश्यवाणी लावलं, वैश्य असतात पण वैश्यवाणी लावलं, त्यांची कुठे जात बदली झाली नाही. आणि मराठा समाजाला आरक्षण मिळतंय तर ते कुणबी म्हणून मिळाल्याने आमची जात बदली होते. आणि कोकणामध्ये तर आमचे दाखलेच नाही आहेत, म्हणजे कुणबी म्हणून देखील आम्हाला मिळणार नाही, आणि तरी पण आमची जात बदली होते म्हणून बोंबाबोंब करणारे लोक आहेत. मग त्यांना बोललो, अरे पण आपल्याला कुणबी आपल्याकडे दाखले नाहीये तर आपल्याकडे कुणबी म्हणून आरक्षण मिळूच शकत नाही. आपल्याला एसीबीसीचे जे आरक्षण आहे त्याच्यामध्येच आपल्याला जावं लागणार आहे. नाही साहेब, हे आम्हाला कधी कोणी सांगितलं नाही. आम्हाला फक्त सांगितलंय कुणबीची, तुम्हाला कुणबीचे दाखले मिळणार, तुम्हाला कुणबी पाहिजे का? आम्हाला तर नको, आम्ही मराठी आहोत, मेलो तरी चालेल, गवत खाणार नाही आम्ही. आणि पण तुम्हाला एसीबीसी संदर्भात नाही, आम्हाला एसीबीसी संदर्भात कोणी काय सांगितलं नाही, पण आम्हाला सांगितलं की मनोज जरांगे आमची जात बदलतोय. अशा प्रकारचे स्टेटमेंट देऊन कोकणामध्ये मराठा समाजामध्ये नुसता विष पेरण्याचं काम झालेलं आहे आणि ते आता आम्ही सुधारतोय. मागचे काही दिवस लोकांना समजायला लागलं की नाही काहीतरी चुकलंय, कोणीतरी मांडण्यामध्ये चुकलं, कोणीतरी सांगण्यामध्ये चुकलं. पण एखादी जर चांगली गोष्ट आहे तर ती चांगली प्रकारे सांगता येते, वाईट जरी गोष्ट असेल तर तिला चांगल्या प्रकारे देखील सांगता येते.